जिल्ह्याच्या कार्यक्रम.
आज तरी रामराजे राष्ट्रवादीमध्ये आहेत ना. राष्ट्रवादीच्या ह्याच्यावर विधान परिषदेचे ते आमदार आहेत, त्यामुळं आज आहेत.
तर काय वाई आणि फलटणमध्ये
आता ते राहतील का नाही हा तुम्ही प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे. मी दुसऱ्याचा विषय कसा सांगू शकतो कुणाचं काय?
का काय का आता कुठल्याही राजकीय पक्ष
अध्यक्ष आपलं सॉरी तालुका अध्यक्ष आम्ही तिथं नियुक्त केला आहे.
काय माणसं ठेवताय तुम्ही?
त्यांच्या खांद्यावर जबाबदारी दिली आणि त्यांची शिफारस आमदार साहेबांनीच केली ना.
मग साधा आहे.
स्वरूपराजांना अध्यक्ष करावं ही आमदार साहेबांची शिफारस आहे, त्यातूनच दादांनी तो निर्णय घेतला असेल ना, बरोबर का?
साधा.
मला माहीत नाही.
सातारा जिल्ह्यात
जय श्रीराम तर.
ह्या नियुक्त्या ज्या झाल्या आजच्या, त्यामध्ये अजितदादा आणि तटकरे साहेब यांच्या सूचनेनुसार या नियुक्त्या, त्यांच्या आदेशानुसार या नियुक्त्या केलेल्या आहेत. त्यांच्या पातळीवर म्हणजे माझ्या पातळीवर काही चर्चा या नेते मंडळींशी झालेली नाही, पण त्यांच्या पातळीवर काही चर्चा होऊन झाली असेल तर त्या संदर्भात मला काही कल्पना नाही, त्यामुळे मी त्या बाबतीत काय अधिक सांगू शकत नाही.
काका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार म्हणून तुम्ही जनता दरबार भरवणार आहात का?